आज राज्यात तिथीप्रमाणे शिवजयंती सर्वत्र साजरी केली जात आहे. यातच बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी महाराष्ट्र शासनाकडे केली होती. त्यातच Congress चे नेते harshvardhan sapkal यांनी थेट मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशीच केली आहे. नेमकं सपकाळ काय म्हणाले, त्यांनी मुख्यमंत्र्यांची तुलना क्रूर शासक औरंगजेबाशी का केली, यावर महायुतीच्या नेत्यांनी आणि इतर नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. आजकाल नेत्यांना बोलण्याचे भानच राहिलेले नाहीये, हे आपण विधानसभेच्या अधिवेशनातच पाहिलं आहे. नुकतीच अबू आझमी यांनी औरंगजेबाची वाहवाही केली, हेच कुठे संपत नाही की तोपर्यंत Congress चे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal हे माध्यमांसोबत बोलताना म्हणाले, aurangzeb क्रूर शासक होता, आज devendra fadnavis ही तेवढेच क्रूर आहेत. यावर महायुतीने आक्रमक भूमिका घेतली आहे. आक्षेप करत शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी हे निजामांची वैचारिक औलाद आहेत अशी टीका केली आहे. रोहित पवारांनी harshvardhan sapkal यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना म्हणाले, मला वाटते की औरंगजेबासारख्या व्यक्तीशी कोणाचीही तुलना करणे योग्य नाहीये. कदाचित Congress अध्यक्षांनी जे म्हटले त्यावरून त्यांना काहीतरी वेगळेच म्हणायचे असेल. त्यांना म्हणायचे असेल की औरंगजेबाच्या काळात श्रीमंत लोकांचा विचार केला जात होता, सामान्य लोकांचा विचार केला जात नव्हता. तसेच या सरकारमध्ये त्यांचे प्रमुख हे मुख्यमंत्री आहेत आणि या सरकारमध्येही सामान्य लोकांच्या प्रश्नांची चर्चा होताना दिसत नाहीये. येथे फक्त मोठे लोक आणि नेत्यांबद्दल आणि त्यांच्या हितांची चर्चा होताना दिसते. त्यामुळे बोलताना त्यांनी ही तुलना केली असू शकते. परंतु या अशा पद्धतीचे वक्तव्य करून किती दिवस राजकारणी नेते आपल्या बुद्धिमत्तेचे पुरावे देणार आहेत? मुख्यमंत्री हे एक संविधानिक पद असते आणि त्या पदावर बसलेल्या व्यक्तीची तुलना एका क्रूर शासकासोबत करणे हे नेत्यांना शोभते का? की राजकीय फायद्यासाठी जाती जातीत आणि धर्मांमध्ये तेढ निर्माण करून वातावरण दूषित केलं जाते? तुम्हाला याविषयी काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.